जरा नामदार नुसतं नागा मुंगसाचं वैर असतंय. त्यानं पूर्व म्हणलं की यानं पश्चिम म्हणायचं, त्यानं दक्षिण म्हणलं की यानं उत्तर म्हणायचं. मी स्वाभिमानानं सांगतो की आज मी समाधानी आहे. ह्यांच्या जागी जर असले बाजार बुनगे असते तर तवा सुरत मार्गे पालती पडले असते गुवाहाटीला. ही बहादर आमदार तुमचा आहे, प्रामाणिक आहे, गरीब आहे, गरीब आहे पण प्रामाणिक आहे. शब्दाला, नीतिमत्तेला, उद्धव ठाकरे साहेबाच्या विश्वासाला, तुम्ही टाकलेल्या मताला कुठेही बेमानी करायचं त्या माणसाला शिवलं नाही. अरे 50 खोक्यावर तर लात मारली, मंत्रिपदावर लात मारली, त्याचा मी स्वतः साक्षीदार आहे, मी स्वतः साक्षीदार आहे. कुणाचा फोन आलता सांगू का तुम्हाला? फडणवीसांचा फोन आलता, म्हणले ओमराजे तुमची अडचण आहे, त्यांना काय अडचण आहे? म्हणलं माझ्या बाजूलाच बसतेत, बोला म्हणलं तुम्ही त्यांना. फोन दिला मला पहिल्यांदा, त्यांना म्हणले तुम्ही कैलासजी आपल्याकडे राज्यमंत्री करतो. दादा म्हणले मी आहे तिथं बरं आहे साहेब, तुमचा फोन केला, तुम्ही फोन केल्याबद्दल आभार आहे, पण मी आहे तिथं बरं आहे. पुन्हा अजून 10 मिनिटांना फोन आला, म्हणले कॅबिनेट मंत्री करतो. ही पुन्हा गडी पिसाळला, म्हणला साहेब तुम्ही मुख्यमंत्री केलं तरी मला डाग लावून घ्यायचा नाही, मला हाय इथं राहू द्या म्हणले. मी स्वतःच आहे ना, कुणाच्या सांगा वांगीवर आणि कशावर बोलायचं, आपलं काय कर्तृत्व आहे. बरं एक माणूस चुकीचा असेल, नरेरेताई बी चुकीच्याच, होय, दयानंद गायकवाड बी चुकीचाच आणि ओमराजे बी चुकीचाच का? एक माणसाबरोबर तुमचं जमलं नाही तर समजू शकतो. होय बाबा, कुणाचं जमलं ह्या पृथ्वीतलावर तुमचं जमलंय कुणाबरोबर तेवढं तरी सांगा आधी. आणि मला अजिबात काळजी नाही, त्यांच्या कार्यकर्तृत्वावरच लोक मतदान टाकणार आहेत. ह्याच जिल्हा परिषद गटातून आपण दोनदा उभा राहिलो, दोनदा लोकांनी आपल्याला धूळ चारली असेल तर आपलं काम कुठं चुकतंय ह्याचं आत्मपरीक्षण आपण स्वतः केलं पाहिजे आणि आपल्यात सुधारणा केली पाहिजे. सुधारणा करायची नाही, लोकांच्या नावानं पुन्हा चालू करायचं, संध्याकाळी बॉयलर पेटवायचं 7च्या पुढून आणि चालू करायचं, ह्याला शिवाय दे त्याला शिवाय दे, कश पाहिजे. आणि ह्या पद्धतीचं राजकारण कळंब तालुका कधीच मान्य करत नाही. आज मी अगदी ठामपणे सांगतो, मी आमदार होतो, मी विरोधी पक्षाचा आमदार होतो. आज कैलासदादांनी 2.5 वर्षात महाविकास आघाडीचं सरकार असताना जेवढा निधी कळंब तालुक्यातल्या प्रत्येक गावात दिलाय, मी खात्रीनं सांगतो की कुठल्याही आमदारानं तुम्हाला तेवढा निधी कुठल्याही एका टर्ममध्ये दिलेला नाही. अगदी नियोजनबद्ध आहे. बरं, त्यांच्याकडे बघत असताना, त्यांच्याकडे बोलत असताना कुठं उर्मटपणा दिसतंय तुम्हाला? हा, बरं 24 तास उपलब्ध आहे. त्यांचा काय कारखाना बी नाही कुठला, कुठली शैक्षणिक संस्था बी नाही की ती बघितल्याच्या आणि कुणाच्या उकाड्या पाकाड्या बी काढीत बसायचं नाही. 24 तास तुमच्यासाठी वेळ आहे, 24 तास तुमच्यासाठी काम करतेत. मग तुमच्यासाठी काम करणारा, तुमच्यासाठी झटणारा, तुमच्यासाठी राबणारा, मला वाटतंय असा आमदार पाहिजे का रात्री निस्त्या उकाड्या पकाड्या. तू गेला बालाजी, काका आले की काकापाशी तुझ्या नावानं चालू करायचं, काका गेले दससाहेब आले की तुमच्यापाशी काकाच्या नावानं चालू करायचं, दससाहेब गेले आणि पांडुतात्या आले पांडुतात्याच्या पाशी दससाहेबाच्या नावानं चालू. बरं कसं असतंय, कधी ना कधी पांडुतात्या, दससाहेब, काका आणि बालाजी एकत्र बसतेत आणि चर्चा होती ना कोण काय म्हणतंय ती, मग तेव्हा सगळं उघडं पडतंय. त्याच्यामुळं लय चर्चा करावी, लय काय बोलावं, लय काय भाषण करावं अशी परिस्थिती नाही. पण ज्या पद्धतीचं खालच्या पातळीला जाऊन टीका केली तुम्ही करता, ज्या पद्धतीनं तुम्ही बोलता, मला वाटतं ते मात्र चुकीचं आहे. आज आम्हाला मला सांगायचंय कैलास दादा, आपण मार्केट कमिटीच्या आमच्या पोटात जर काळं असतं, त्यांना जर दाबायचं असतं तर कृषी उत्पन्न बाजार समितीचं सभापती केलं असतं का आपाला आम्ही दाबायचं असतं तर? अरे कुणाच्या हातात दबल्यानं माणूस दबत नसते आणि कुणाच्या वाढवल्यानं वाढत नसते. स्वतःचं कर्तृत्वच लागतंय, स्वतःचं कर्तृत्वच आपल्याला वर नेते, स्वतःचं कर्तृत्वच खाली घालतंय. उगाच सारखं आम्हाला तुलायला चालू होतं, आईला चानस गेला, सारखंच होतं, आईला चानस गेला. आता तवा मीन कैलास पाटील होता त्यांना सांगायला सावंत साहेबाला, आता कोण होतं? आता आम्ही होताव का? आम्ही नव्हताव ना आता. आणि माझी विनंती आहे, आम्ही शांत आहेत, शांत राहू द्या. तुमच्या स्वार्थासाठी, तुमच्या फायद्यासाठी काय करायचं, कुठं करायचं, कशा पद्धतीनं करायचं, ही तुमचा तुमचा प्रश्न आहे. पण आमच्यावर बोट ठेवून आम्हाला काहीतरी वेडवाकडं बोलून ह्या भानगडी करू नका, इतकीच आमची तुम्हाला विनंती आहे. आणि आम्ही फुकट मान कुणालाही देत नाहीत, कुणालाच देत नाहीत. आम्ही प्रेमानं, मानानं, सन्मानानं वागवणारी माणसं आहेत, कुठेही असू द्या. आजपर्यंत 2009च्या नंतर आजपर्यंत इथपर्यंत राजकारणात पोहोचलोय. बांधवांनो, तुमच्या बरोबर जर वाईट वागलो असतो, तुमच्या बरोबर जर उर्मटपणानं वागलो असतो, तुमच्या बरोबर जर माज आल्यासारखा वागलो असतो, तर ओमराजे इथपर्यंत कधीच पोहोचू शकला नसता.